गणेशजी मागे आहे थोडं. गणेशजी.
मुख्यमंत्र्यांच्या विरोधात तुम्ही ठाण्यामध्ये उभे राहणार आहात, नेमकी काय भूमिका घेऊन तुम्ही असे उभे राहणार आहात, काय सांगा?
प्रथम तर मी सर्वांना सस्नेह जय Maharashtra. मी आज इथे आलो आहे संजय राऊत साहेबांना निवेदन देण्यासाठी की जे आमचे मुख्यमंत्री आहेत कोपरी पाच पाखाडीचे, त्यांच्या विरोधात मी पहिलेही उठाव केला होता आणि आताही परत एकदा उठाव करतोय की ज्याची सुरुवात ठाण्यातून कोपरी पाच पाखाडीतून झाली होती त्या अंतही आम्ही कोपरी पाच पाखाडीतूनच करणार आहोत. म्हणून आम्ही मुख्यमंत्र्यांच्या विरोधात आज इलेक्शनचा आम्ही रणशिंग फुंकतोय आणि ह्या बाबतीमध्ये आमची सन्माननीय संजय राऊत साहेब यांच्याशी सकारात्मक चर्चा झाली आहे आणि ते पुढील वाटचालीसाठी किंवा रणनीतीसाठी ते पुढील आम्ही पुढे पुन्हा साहेबांची भेट घेत राहू आणि पक्षाचा आदेश असेल तर आम्ही नक्कीच यामध्ये त्यांना आम्ही कोपरी पाच नक्कीच त्यांना आम्ही मात देऊ.
तुम्ही फूट पडल्यानंतर काय अन्याय झाला होता, कशामुळे तुम्ही रणनीती सुरुवात केली?
प्रथमतः मी जेव्हा ठाण्यामध्ये जे पक्षफुटी झाली त्याच्यानंतर सर्वप्रथम मी उद्धव साहेबांच्या स्मरणार्थ ठाण्यामध्ये प्रथम मी बॅनर लावला त्यांच्या वाढदिवसानिमित्त आणि त्याच्यानंतर माझ्यावर बरेचसे काही गोष्टी माझा बॅनर 2-1 तासामध्ये उतरवण्यात आला. बऱ्याचशा गोष्टी माझ्या घडल्या, मी ते तुम्हाला सांगू इच्छितो नाही, पण अशा बऱ्याचशा गोष्टी घडलेल्या आहेत.
पुढे आता नेमकं कशा पद्धतीने तुम्ही निवेदन देणार आहात?
कोणाची भेट झाली आहे, कोणत्या नेत्यांना आतापर्यंत भेटलात महाविकास आघाडी?
आता मी प्रथम तर सर्वात प्रथम आम्ही सन्माननीय संजय राऊत साहेब यांना भेटलेलो आहोत. त्याच्यानंतर आम्ही उद्धवसाहेब ठाकरे यांची पण भेट घेणार आहोत. नंतर ठाण्याचे आमचे नेते श्री राजनजी विचारे साहेब, आमचे जिल्हा प्रमुख श्री केदारजी दिघे साहेब आणि आमचे शहर प्रमुख श्री प्रदीपजी शिंदे साहेब यांनाही आम्ही लेटर देणार आहोत, निवेदन देणार आहोत.
केदार दिघे देखील इच्छुक आहेत. अशा वेळेला दिघे साहेबांचे पुतणे म्हणून ते आहेत, त्यांच्याकडे बघितलं जातं. अशा वेळी तुम्हाला वाटतं की तुम्हाला तिथे चान्स दिला जाईल?
मला असं वाटतं की मी माझ्या पक्षाची भूमिका मांडण्याचं काम करतोय. बाकी सर्वस्व निर्णय पक्षश्रेष्ठींचा असेल. पक्षश्रेष्ठी जो निर्णय देतील तो आम्हाला सर्वांना मान्य असेल आणि आम्ही त्या पक्षाच्या निर्णयाच्या विरुद्ध आम्ही काही करणार नाही आणि आम्ही पक्षाच्या संघटनेचं काम तेवढ्याच जोमाने आणि जोराने करू.
कशा प्रकारचं वातावरण आहे त्या विधानसभेमध्ये सध्या तरी पाहता लोकसभेच्या निवडणुकीनंतर?
लोकसभेच्या निवडणुकीनंतर तिथलं वातावरण जे आहे हे फार म्हणजे अंडर प्रेशर बरेच कार्यकर्ते आहेत की आपल्यावर काही केसेस होतील का, आपल्यावर काही गुन्हे दाखल होतील का, अशा बऱ्याचशा गोष्टी त्या विभागात चालू आहेत. बरेचसे उद्धव गटांचे जे आपले कार्यकर्ते आहेत किंवा पदाधिकारी आहेत त्यांना बऱ्याच गोष्टीमध्ये अडकवण्याचा प्रयत्नही करण्यात येतोय.
तुमच्यावर देखील दबाव होऊ शकतो, काय होऊ शकतो त्यानुसार?
माझ्यावरही दबाव येऊ शकतो, पण आला तरी असल्या दबावांना आम्ही भीक घालत नाही आणि आम्ही घाबरत नाही. आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे कार्यकर्ते आहोत आणि पदाधिकारी आहोत, त्यामुळे आम्ही असल्या धमक्यांना भीक घालणार नाही.